नमस्कार. शिवाजी महाराजांवर आधारित टॉप जी के क्वेश्चन्स. शिवाजी महाराजांचे बालपणीचे सवंगडी कोण होते? तानाजी मालुसरे. शिवाजी महाराजांचे अंगरक्षक म्हणून कोण प्रसिद्ध होते? जीवा महाला. पावनखिंडीच्या लढाईत बलिदान देणारे सवंगडी कोण? बाजीप्रभू देशपांडे. शिवाजी महाराजांचे विश्वासू सचिव कोण होते? बाळाजी आवजी. शिवाजी महाराजांचे तोफखान्याचे प्रमुख कोण होते? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख कोण होते? बहिर्जी नाईक. शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती कोण होते? नेताजी पालकर. शिवाजी महाराजांचे राजकारणातील मार्गदर्शक कोण होते? रामदास स्वामी. शिवाजी महाराजां महाराजांचे निष्ठावान सरदार आणि सिंहगडवीर कोण होते? तानाजी मालुसरे. शिवाजी महाराजांचे सहकारी आणि रायगडाचे किल्लेदार कोण होते? हिरोजी इंदुलकर. किल्ला बांधणीसाठी प्रसिद्ध होता. धन्यवाद. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.